नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. <clears throat> मित्रांनो, आज सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 496. या व्हिडिओद्वारे गेल्या 8-10 दिवसामध्ये जो शासनाने काही महत्त्वाचे 3 शासन निर्णय किंवा अधिसूचना निर्गमित केल्या त्याची माहिती आपण घेणार आहोत आणि <clears throat> कर्मचाऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 15 प्रश्नांना उत्तर देणार. <clears throat> सुरुवात करण्यापूर्वी आज सोमवार आहे, त्यामुळे मी यशदामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे सकाळी 10:30 ते 11:30 मला तिथे दूरध्वनीवरून फोन करू शकता आणि काही लोकांना मी ज्यांना मुलाखतीची वेळ दिली आहे ते त्यांना देखील मी भेटणार आहे. असो, <clears throat> शासन निर्णयाची माहिती देण्यास सुरुवात करतो. आपल्याला कल्पना आहे की जे सेवानिवृत्त लोक झालेले आहेत आणि ज्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 लागू आहेत, अशा लोकांची जर निवृत्ती वेतनधारकांचं वय 80 पूर्ण झालं की त्यांना 20% अतिरिक्त सेवानिवृत्ती वेतन मिळतं. 85 झालं की 30, 90 <clears throat> झालं की 40 वगैरे. आणि ही सुधारणा सेवा शासनाने केव्हापासून हे लागू केलं आहे? 1 जानेवारी 2024पासून. पण हे जे <clears throat> गेले होते त्याची नियमामध्ये जी तरतूद केलेली नव्हती, म्हणजे शासनाने याबद्दल परिपत्रक काढून त्याप्रमाणे कोषागार कार्यालयाकडून 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 20% वगैरे देतात आहेत, पण त्याकरता महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982मध्ये शासना वित्त विभागाच्या 9 सप्टेंबर 2025च्या अधिसूचनेद्वारे निवृत्ती वेतनांना अमेंडमेंट केली आहे, सुधारणा करण्यात केलेली आहे. ती सुधारणा मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक यासोबत दिलेली आहे. पण विशेषतः मी निवृत्ती वेतनधारकांना सांगेन की आपण जर 80 झालं असेल तर आपल्याला 20% अतिरिक्त मिळतं आहे की नाही निवृत्तीवेतन, हे आपण पाहिलं पाहिजे. विशेषतः ज्या कुटुंब निवृत्तीवेतन घेतात, स्त्रिया घेतात, त्यांना याची कल्पना नसते की त्यांचंही वय जर 80 झालं तर त्यांनाही 20% अतिरिक्त कुटुंब निवृत्तीवेतन मिळतं. पण आता निवृत्तीवेतन मिळतं आपल्याला तर किती मिळतं याचा तपशील जर आपल्याला शोधायचा असेल तर याच्याकरता मी एक व्हिडिओ आपल्याला केलेला होता. या व्हिडिओ क्रमांक 272 व 273 हा व्हिडिओ केलेला आहे. म्हणजे निवृत्तीवेतन आपल्याला बँकेमध्ये जे क्रेडिट होतं ती रक्कम काय असते, नेट, म्हणजे त्याच्यात तुम्हाला काही कळत नाही किती निवृत्तीवेतन आहे, DA किती आहे किंवा अतिरिक्त निवृत्तीवेतन मिळतं आहे किंवा नाही. तर याचा तपशील मिळवायचा असेल तर तो कसा मिळवावा याच्यासंबंधी व्हिडिओ क्रमांक 272 आणि 273 हा आपण पाहू. दुसरं मला आपल्याला सांगायचं आहे, <clears throat> केव्हा 20% जादा मिळतात? 80 वय पूर्ण झाल्यानंतर. काही निवृत्ती वेतनधारकांना म्हणतात 80 लागल्यावर 20% मिळेल का? 80 लागल्यावर नाही, वयाची 80 पूर्ण झाल्यानंतर मिळेल.
आणि जर एखाद्या निवृत्तीवेतनधारकाला 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर देखील जर अतिरिक्त निवृत्तीवेतन मिळत नसेल तर त्यांनी कोषागार कार्यालयामध्ये आपलं पॅन कार्ड पाठवावं आणि आपली जन्मतारीख तिथं सांगावी आणि त्याप्रमाणे मग आपल्याला तिथून अतिरिक्त निवृत्तीवेतन दिलं जाईल. चला आता दुसरा <clears throat> काय, दुसरा एक सामान्य प्रशासन विभागाचा एक 23 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय हा आहे. आपल्या राज्यामध्ये आदिवासी बहुल जिल्हे आहेत जिथे आदिवासींचं प्रमाण जास्ती आहे, म्हणजे उदाहरणार्थ नाशिक, धुळे वगैरे असे 8 जिल्हे आहेत. आता या 8 जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय क व ग ड मध्ये जी सरळ सेवा भरतीसाठी जी पद आहेत याच्या छोट्या संवर्गासाठी सुधारित आरक्षण शासनाने विहित केलेलं आहे आणि त्याचा हा सामान्य प्रशासन विभागानं 23 सप्टेंबर 2025ला शासन निर्णय निर्गमित केला आहे. तिसरा जो आहे शासन निर्णय सांगतोय तो वित्त विभागाचा आहे 26 सप्टेंबर 2025ला. आणि हा काय आहे, हा जे जे दिव्यांग लोक आहेत या दिव्यांग लोकांना, कर्मचाऱ्यांना ते जिथून जाता त्यांचं घरापासून कार्यालयापर्यंत जेपर्यंत जायचं असेल आणि जरी त्यांचं निवासस्थान कार्यालयापासून 1 किलोमीटरच्या आत असेल किंवा एखाद्या ठिकाणी त्यांचं कर्तव्यस्थान व निवासस्थान या एकत्रित परिसर असतो काही ठिकाणी, तर या परिसरामध्ये जर निवासस्थानात जरी ते वास्तव्य करत असतील तर त्यांना वाहतूक भत्ता दिला जातो. तो मात्र आता सुधारित दराने वाहतूक मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचा शासन निर्णय वित्त विभागानं 26 सप्टेंबर 2025मध्ये निर्गमित केला आहे. विशेषतः दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने हा अत्यंत योग म्हणजे लाभदायक असा शासन निर्णय आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांनी त्याची कृपया नोंद घ्यावी. नेहमीप्रमाणे हे एक शासनाची अधिसूचना आणि दोन्ही शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला आता प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न, हे सहाय्यक सरकारी अभियोक्ता आहेत. यांचं म्हणणं आहे की यांच्याविरुद्ध एक डी झाली आणि त्याच्यामध्ये ते दोषी ठरले आहेत. <coughs> आणि काय होतं, ACBने हे प्रकरण होतं आणि ACB प्रकरणामध्ये त्यांना मात्र सेशन कोर्टाने मात्र त्यांना निर्दोष धरलेला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जर डीमध्ये मला दोषी धरला आहे तर मला काय शिक्षा होऊ शकते आणि अपील कोणाकडे करायचं. आता <clears throat> आपली जे शेवटी आपली अपॉइंटिंग अथॉरिटी कोण आहे? आपले जर शासनच आपल्याकडे जर अपॉइंटिंग अथॉरिटी असेल तर शासनाने जर आपल्याला शिक्षेचा आदेश काढला, आता शिक्षेचा आदेश काय काढू शकला जातो? आता नेमकं डिपार्टमेंट इन्क्वायरीमध्ये दोषारोप काय आहेत आणि काय सिद्ध झालेले आहेत हे लक्षात घेऊन शासन त्याच्या शिक्षा देईल आपल्याला. पण त्या शिक्षेविरुद्ध अपील करायचं असेल तर आपल्याला राज्यपालांकडे करावं लागेल. परंतु आपण आपल्या <clears throat> मेलमध्ये जे म्हटलेलं आहे की आपल्याला सेशन कोर्टामध्ये मात्र या आरोपामधून दोषमुक्त केलेलं आहे आणि मेरिटवर दोषमुक्त केलं आहे असं आपण आपल्या मेलमध्ये म्हटलं आहे. तर आता या बाबतीमध्ये जर आपल्या विभागीय चौकशीमध्ये हेच दोषारोप असतील आणि ह्याच दोषारोपाकरता आपली जर क्रिमिनल कोर्टाने शिक्षा त्याच्यामध्ये आपल्याला निर्दोष मुक्त केला असेल तर यामध्ये आपल्याला एक कॅप्टन एम पॉल अँथनीवर भारत गोल्ड माइन्स या सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा न्याय निर्णय दिला आहे. आणि त्या निर्णयामध्ये असंच म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी डिपार्टमेंटल इन्क्वायरी आणि क्रिमिनल प्रोसिडिंगमध्ये असेल आणि तर ज्या क्रिमिनल प्रोसिडिंगमध्ये म्हणजे कोर्ट न्यायालयाने जो निर्णय दिलेला असेल तो डिपार्टमेंटल इन्क्वायरीच्या निर्णयापेक्षा श्रेष्ठ असतो. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की हा आपण जो निर्णय आपण पहा. आता हा आपल्याला निर्णय कुठे मिळेल? Karmachari Mitra या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केला असेल, नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नंबर 5 पहा. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॅप्टन एम पॉल अँथनी याबद्दलचा जो निर्णय आहे त्याची लिंक तिथे दिलेली आहे. चला, प्रश्न क्रमांक 2. यांचं म्हणणं आहे परीक्षाधीन कालावधीमध्ये फौजदारी गुन्हा दाखल झाला आणि विभागीय चौकशी सुरू झाली 6 वर्षे, पण अजूनही ती काही पूर्ण झालेली नाही आणि पण फौजदारी गुन्हा तर प्रलंबित आहे. अशा वेळी त्यांना अर्जित रजा व वैद्यकीय रजा कशा दिल्या जातात? प्रोबेशनरी जो अधिकारी असतो, परिवीक्षाधीन अधिकारी असतो, त्याला इतर कर्मचाऱ्याप्रमाणेच रजा देय असतात. आता याकरता जे शासनाने एक परिवीक्षा धोरण ठरवलं आहे, आपण आपली नेमणूक जी 6 वर्षापूर्वी म्हणजे 2019मध्ये झालेली आहे, त्यामुळे शासनाने 29 फेब्रुवारी 2016मध्ये जे परिवीक्षा धोरण निश्चित केलं आहे त्यामध्ये कुठल्या रजा केव्हा काय मिळतील याचा देखील उल्लेख केलेला आहे. तर त्याप्रमाणे मी हे 29 फेब्रुवारी 2016चा जो शासन निर्णय आहे तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स तो आपण पहा. थोडक्यात परिवीक्षाधीन जो अधिकारी असतो त्याला ज्या नियमित असतात तेवढ्या रजा त्याला मिळू शकतात, पण याचा तपशील पाहण्याकरता हे धोरण पहा. तरी जर काही शंका असतील तर मला विचारा. चला, प्रश्न क्रमांक 3. यांचं म्हणणं आहे शासकीय महाविद्यालयात आपल्याला माहिती आहे की अनेक वेळा प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, वैद्यकीय अधिकारी यांना कंत्राटी पद्धतीवर 11 महिन्याकरता नेमलं जातं. आता 11 महिन्यानंतर नेमल्यानंतर या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की त्यांना कर्तव्य जबाबदाऱ्या पाडणं हे कर्तव्य असतं का? हो, निश्चितच कर्तव्य असतं. फक्त त्यांची नेमणूक फक्त कारण काय, ह्या पदांची नेमणूक केली जाते ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे, पण त्याला अवधी लागत असल्यामुळे या अशा काही नेमणुका केल्या आहेत कंत्राटी तत्वावर. पण कंत्राटी तत्वावर म्हणून जे नेमलेले आहेत अधिकारी किंवा काय, त्यांना नेहमीच्या पदावर काम करणारे जे कर्मचारी असतात त्याचीच कर्तव्य जबाबदार पार पाडली पाहिजेत.
त्यांना जर त्यांच्यामध्ये कर्तव्यामध्ये चूक झाली तर कदाचित त्यांच्या सेवा देखील समाप्त होऊ शकतात किंवा त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी देखील होऊ शकते. चला, प्रश्न क्रमांक 4. <clears throat> या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की दोन वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये दोन संवर्गात व वेतन श्रेणीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना म्युच्युअल ट्रान्सफर होऊ शकते का? म्युच्युअल ट्रान्सफर होणार नाही, पण आपल्याला जर एखाद्या आपण मुंबईमध्ये काम करता आणि पुणे महानगरपालिकेमध्ये पाहिजे असेल तर आपण याकरता आपण ज्या महानगरपालिकेत काम करता त्यांच्याकडे अर्ज करा आणि पुणे महानगरपालिकेत आपण ज्या पदावर करता त्या संवर्गातल्या इथे पद रिकामं असेल तर पुणे महानगरपालिकेने तिथे आपल्याला घेण्यास संमती दर्शवली तर मग आपल्याला तिथे बदली मिळू शकते. तेव्हा मी आपल्या सुचवीन, आपल्याला जर तसं करायचं असेल तर आपण नगरविकास विभागाकडे म्हणजे संबंधित महानगरपालिकेकडे अर्ज करा. दोन्ही महानगर त्याची प्रत दुसऱ्या महानगरपालिकेमध्ये जाण्या आणि नगरविकास विभागामध्ये पाठवा. अशा काही बदल्या काही पूर्वी झाल्यात. मला मध्यंतरी एका प्रकरण आलं होतं, कोल्हापूर महानगरपालिकेमधून एक अभियंता होते आणि त्यांना त्यांच्या काही घरगुती कारणास्तव अहमदनगरच्या महानगरपालिकेमध्ये त्यांना बदली पाहिजे होती आणि तशी त्यांना बदली मिळालेली आहे. तेव्हा आपण त्या दृष्टीने पुढे अर्ज करावा. चला, प्रश्न क्रमांक 5. <clears throat> या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, हे सहाय्यक आयुक्त आहेत दिसत आहेत, ए क्लास म्युन्सिपाल्टी वॉज कन्वर्ट, म्हणजे एक ए क्लास म्युन्सिपाल्टीची कॉर्पोरेशनमध्ये कन्वर्ट झालेली. आता त्यांचं म्हणणं आहे की framework and service rules were sent for approval, पण अजून काही सेवा नियम काही झालेले नाहीत. पण फ्रेमवर्क मात्र 11 सप्टेंबर 2025ला संमत झालेला आहे. आता यांचं असं म्हणणं आहे की हे जे एम्प्लॉईज आहेत, पूर्वीचे एम्प्लॉईज आहेत म्युन्सिपल काउन्सिलमध्ये, ते नवीन एस्टॅब्लिशमध्ये सर्व्हिस रूल होण्यापूर्वी त्यांना इथे ॲब्सॉर्ब करता येईल का, आणि तसंच त्यांना आश्वासित प्रगती योजनेचा फायदा दिला नव्हता तर इथे त्यांना फायदा मिळेल का? अर्थात निश्चित या आपण म्हणता त्याप्रमाणे आपण जे फ्रेमवर्क मान्य केलेलं आहे ते फ्रेमवर्क काय आहे, ते फ्रेमवर्क जे शासनाने अप्रूव्ह केलेलं आहे त्याची प्रत माझ्याकडे तुम्ही आपण पाठवली ती पाठवा. तर त्या आणि त्या फ्रेमवर्कमध्ये ज्याप्रमाणे लिहिलं आहे तशा त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी शासनाला करण्याचा अधिकार आहे. मी आपल्याला सुचवीन की यापूर्वी देखील आपल्याकडच्या काही नगरपालिकांचं कन्व्हर्टमेंट महानगरपालिकेमध्ये दिले, त्या ठिकाणी देखील काय झालं याची आपण जरा चौकशी करा. आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपली जी नगरपालिका महापालिकेमध्ये कन्व्हर्ट केली आहे त्यासंबंधी शासनाने फ्रेमवर्क काय अप्रूव्ह केलं, काय शासन निर्णय केला, हे माझ्या माहितीकरता पाठवा, म्हणजे मी अधिक खुलासा करू शकेन. चला, प्रश्न क्रमांक 6. यांचं म्हणणं आहे की हे गट महानगरपालिकेमध्ये गट 4मध्ये 13 वर्षापूर्वी अनुकंपा तत्वावर लागले. तेव्हा ते एकटे होते, पण त्यानंतर त्यांचं लग्न झालं आणि त्यांना 3 मुले आहेत आणि त्यांच्यासारखेच एकंदर 34 जण आहे. आता यांनी काही कार्यालयात तसं काही कळवलेलं नाही, कारण त्यांची नोकरी जाईल अशी त्यांना भीती वाटते. आणि मी त्यांना असं म्हणतात की मी राजीनामा देईन. मी पहिल्यांदा सांगेन, आपण राजीनामा वगैरे मुळीच देऊ नका. आपण जेव्हा आपल्याला अनुकंपा तत्वावर नियुक्ती लागली तेव्हा आपल्याकडून कदाचित प्रतिज्ञापन घेतलं असेल, प्रतिज्ञापन घेतलं आहे किंवा नाही मला कल्पना नाही, आपण त्याच्यामध्ये उल्लेख केला नाही. पण एखाद्याने एखादी प्रतिज्ञापन केलं त्यावेळी जरी त्याला एकही मूल नसेल किंवा लग्न झालेलंही नसेल आणि त्यानंतर ज्याला 3 मुलं झाली तर त्याला नोकरीमधून काढलं जाण्याची शक्यता असते. पण शासनाने अद्याप याच्याबद्दल काहीही धोरण निश्चित केलेलं नाही आहे. आणि त्यामुळे काय करावी शिक्षा करायची असेल तर कशी करायची याची कार्यपद्धती ठरवून दिलेली आहे. त्यामुळे इतक्यात आपण काळजी करू नये आणि आपण राजीनामा मुळीच देऊ नका. इथं 34 जणांनी देखील राजीनामा देण्याची आवश्यकता नाही. <clears throat> चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 7. यांचं म्हणणं हे ग्रस्त हजर होण्यासाठी गेले पण कार्यालयाने त्यांनी हजर करून घेतलं नाही. मग त्यांनी त्यांना DDOंकडे पाठवलं. मग त्यांनी पुन्हा हेड ऑफिसमधून पत्र आल्याशिवाय हजर करून घेता येत नाही. आता काय करावं? कदाचित आपण तपशील लिहिला आहे, आपण बहुतेक अनधिकृत रजेवर असाल किंवा अनधिकृत गैरहजर असाल बरेच काळ, आणि म्हणून कार्यालयाने आपल्याला हजर करून घेतलेले दिसत नाही. अर्थात याकरता आपल्याला कार्यालयाने सूचना देणं आवश्यक होतं की बा तुम्ही मेडिकलसाठी असेल तर मेडिकल सर्टिफिकेट घ्यावं लागेल आता इतके वर्ष महिना वगैरे असेल तर, आणि नसेल तर आपल्याविरुद्ध त्यांना विभागीय चौकशी करावी. परंतु आपण याचाच काहीच उल्लेख केलेला नाही आहे. पण मी आपल्याला सांगेन की आपल्याला विरुद्ध काही DE सुरू झालेली आहे का, आणि आपण जर हजर राहायला गेला तर तिथे लेखी एक पत्र द्या आणि त्याची पोच पावती द्या. आणि मग जर त्यांनी काही हजर करून घेतलं नाही तर मग आपल्याला आपण वरिष्ठांकडे देखील भेटा आणि मग पुढं काय काय करता येईल, मग आपल्याला हे कंपल्सरी वेटिंग ठरवावं असं देखील पत्रामध्ये नमूद करा. मी हजर राहायला आलो पण मला हजर राहून घेतलेलं नाही आहे, त्यामुळे हा कंपल्सरी वेटिंग धरावा अशा तऱ्हेची देखील विनंती करून ठेवा आणि एकदा वरिष्ठांशी तपशील पहा आणि मग काय करायचं यासंबंधी आपल्याला विचार करता येऊ शकेल. चला, या प्रश्नात दुसरा प्रश्न क्रमांक 8. यांचं म्हणणं आहे की वरिष्ठ एखाद्या जबाबदार म्हणजे बहुतेक वरिष्ठांकडून प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन केलं आणि त्या वरिष्ठांकडून त्यांना क्लॅरिफिकेशन मागायचं तर हे कसं मागावं?
तर जर एखाद्या ठिकाणी वरिष्ठांकडून देखील, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जर एक्सप्लेनेशन मागवायचं असेल तर पहिल्यांदा काय, प्राथमिक चौकशी केलेल्या अहवालामध्ये जर त्यांच्याविरुद्ध काही जर गैरवर्तनाचे आरोप वगैरे असतील तर त्या गैरवर्तनाचे असे प्राथमिक चौकशीमध्ये आणून आलेले आहे, तेव्हा या संदर्भात आपलं म्हणणं काय आहे आणि मग या संदर्भात आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी का करू नये यासंबंधी एक शोकॉज नोटीस द्या. ही नोटीस म्हणजे काही दोषारोपपत्र दिलेलं नाही, पण त्यांचं एक्सप्लेनेशन मागवणं आवश्यक आहे आणि तसं एक्सप्लेनेशन आपण जरूर मागा. <clears throat> प्रश्न क्रमांक 9, यांचं म्हणणं आहे की अमरावतीमध्ये आहेत हे, यांनी सेवेत पुनर्स्थापना करून शासनाकडे अपील केलं आहे, 2021मध्ये झाले पण अद्याप हिअरिंग नाही, काय करावं? 2021मध्ये झाले आणि अजूनही त्यांनी हिअरिंग केले नाही. आता आपण जे अपील केलं आहे म्हणजे आपण पोलीस खात्यामध्ये आहात का इतर खात्यामध्ये आहात, शासनाकडे केव्हा अपील केलं, कोणाकडे केलं याचा काही तपशील नाही. पण मी आपल्याला यासंबंधी सुचवीन की आपण कागदपत्रासह येऊन मला भेटावं. माझ्या मुलाखतीची वेळ आणि तारीख मात्र ठरवून घे. याच्यासाठी मी नेहमीप्रमाणे नंबर एकदा पुन्हा आपल्याला सांगतो की वर्षा सावरखंडे नावाच्या स्वीय सहाय्यक आहेत, त्यांचा नंबर आहे 02025608163, 02025608163. यांच्याशी संपर्क साधून मुलाखतीची वेळ ठरवून घ्या आणि कागदपत्रासह मला भेटा. पुढचा प्रश्न आहे, इंदापूर नगर परिषदेमध्ये आहेत, यांनी यांची सेवेत पुनर्स्थापना करावी म्हणून त्यांनी उपायुक्तांकडे अर्ज केला, पण अजूनही काही न्याय मिळालेला नाही. आता आपल्याला आपले का बडतर्फ झाला होता का याचा उल्लेख काही आपल्यामध्ये नाही. आणि आपण म्हणतात पुनर्स्थापनेची आपली मागणी आहे, तर काय मागणी आहे, का तुम्हाला बडतर्फ केलं, हे कागदपत्र मला आपण घेऊन मी ते पाहिल्याशिवाय मला योग्य तो सल्ला देता येणार नाही. आपण इंदापूरमधलेच आहात, पुण्यापासून जवळ आहे, तर आपण कागदपत्रासह येऊन मला भेटावं. त्याच्या आधी भेटीची तारीख व वेळ ठरवून घ्यावी. चला, क्रमांक 11, एका मयत कर्मचाऱ्यास 3 मुले असताना त्याच्या वारसाने खोटे प्रमाणपत्र देऊन अनुकंपा नियुक्ती मिळेल, तक्रार कोणाकडे करावी? तक्रार कोणाकडे करावी? ज्या अपॉइंटिंग अथॉरिटी ज्याला म्हणतात, नियुक्ती अधिकारी आहे, ज्यांनी त्यांना अनुकंपा नियुक्ती दिली त्या अधिकाऱ्याकडे तक्रार करावी. तिथे जर अयोग्य अनुकंपा नियुक्ती दिली असेल तर ती का रद्द करू नये असा देखील प्रश्न करून त्या अनुकंपा नियुक्ती रद्द देखील करता येऊ शकते. तेव्हा ज्यांनी अनुकंपा नियुक्ती दिली त्यांच्याकडे आपण तक्रार करा. या पुढचा प्रश्न आहे, विभागीय चौकशी ऑगस्ट 2023मध्ये सुरू झाली. चार्जशीट दिलं पण डॉक्युमेंट काही दिलेले नाही आणि अनेक वेळा स्मरणपत्र देखूनही डॉक्युमेंटपत्र काही दिलेले नाही. आता काय करावं? मॅटमध्ये मी जावं का? मी आपण म्हणेन इतक्यात आपण मॅटमध्ये जाऊ नका. चौकशी अधिकारी जेव्हा चौकशी लावतील तिथे लेखी अर्ज द्या की जर मला ही कागदपत्र मिळाले नाहीत आणि ही कागदपत्र न देता माझ्याविरुद्ध चौकशी केली तर ते नैसर्गिक न्यायाच्या तत्वाच्या विरुद्ध होईल, त्यामुळे ही कागदपत्र मिळाल्याशिवाय चौकशी करू नये, पुढे चालू ठेवू नये, अशा तऱ्हेचा अर्ज द्या. त्याची प्रत एक ज्यांनी आपल्या दोषारोपपत्र दिले त्यांच्याकडे पाठवा आणि पुन्हा एकदा जरूर तर आपण कागदपत्रासह माझी भेट घ्या, पण मॅटमध्ये इतक्यात जाऊ नका, मॅटमध्ये जाऊन पैसे खर्च होतील. पुढचा प्रश्न क्रमांक 13, हे असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर आहेत. हे झाले 20/7/2022मध्ये जाईल असं यांच्या मेलवरून असं दिसतं की हे जे जॉईन झाले ते मॅटच्या आदेशामुळे झाले. यांची बॅच 2019ची होती. आता 2019चे जे लोक होते ते 2019चे लोक प्रमोट झाले मोटर व्हेकल इन्स्पेक्टर, कारण त्याला 5 वर्ष झाली, पण यांना अजून 5 वर्ष झाली नसल्यामुळं यांना काही प्रमोशन मिळालेलं नाही. आता यांचं असं म्हणणं आहे की मला जर डीम डेट मिळाली तर माझी 5 वर्ष धरून मला प्रमोशन मिळेल का, नेमकं काय करावं? मी पुन्हा एवढं सांगेन यांना की आपण साताऱ्याला असता, साताऱ्याहून पुन्हा काही लांब नाही, आपण कागदपत्रासह मला येऊन भेटा, मग आपल्याला काय करता येईल याचा निश्चित मी योग्य तो सल्ला देईन. प्रश्न क्रमांक 14, यांचं म्हणणं शासकीय कर्मचाऱ्याचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण होण्यापूर्वी फौजदारी गुन्हा म्हणजे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली न्यायालयात आहे, नोकरीत अडचण येऊ शकते का? निश्चितच येऊ शकते. परिवीक्षाधीन म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचार करू नये आणि भ्रष्टाचार म्हणजे शासकीय परिवीक्षाधीन अधिकारी असो किंवा सेवेत असो किंवा परमनंट असो, असा भ्रष्टाचार केला आणि त्याच्याविरुद्ध खटल्यामध्ये त्याला शिक्षा झाली तर त्याला नोकरीतून काढून टाकलं जाईल, बडतर्फ केलं जाईल. आणि त्यामुळे निश्चितच नोकरीत अडचण ही येणारच, पण परिवीक्षाधीन काळामध्ये देखील असे गुन्हे घडावेत कर्मचाऱ्याकडून हे खरंच दुर्दैवी बाब आहे. चला आजच्या प्रश्नाचा शेवटच्या प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक 8, यांचं म्हणणं आहे की सक्तीची सेवानिवृत्त पोलीस अंमलदाराच्या पाल्यास पोलीस पाल्य म्हणून दाखला मिळू शकेल का? तर मी आपल्याला सांगेन की पोलीस पाल्य म्हणजे जे कर्मचारी निवृत्त झालेले आहेत त्यांच्या मुलांसाठी 5% जागा ठेवून दिलेल्या आहेत आणि या संबंधीचा GR आहे 22 ऑगस्ट 2024चा शासन निर्णय आहे गृह विभागाचा. तो शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली. पण आपण जे सक्तीची सेवानिवृत्ती म्हणजे आपल्याला शिक्षा म्हणून दिलेली आहे का सार्वजनिक हितास्तव आपल्याला काढून टाकली याचा काही उल्लेख नाही. पण आपण जरूर सेवानिवृत्त आपल्याला केलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला देखील पोलीस पाल्य म्हणून दाखला मिळू शकेल. आपण त्याच्यासाठी अर्ज करा. त्या संबंधितांचं काय उत्तर, त्यांनी जर नाकारलं तर त्याची कारणं त्यांच्याकडून विचारून घ्या आणि मग पुढे काय करता येईल याचा आपण विचार करू. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणारच आहोत पुढच्या सोमवारी एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.